शिरपूर सावंगा, तालुका नांदगाव खंडेश्वर येथे वयोवृद्ध महिला सौ सुशीला बलापुरे, वय सत्तर वर्ष, या महिलेचे दिनांक वीस जुलैला अल्पशा आजाराने निधन झाले. अंत्यसंस्कार करण्याच्या दिवशी सकाळपासून धोधो पाऊस चालू होता. त्यातच हिंदू संस्कृतीनुसार अंत्यसंस्कार हे मुख अग्नी देऊन करावे लागतात. अंत्यसंस्कारासाठी लागणारे लाकूड पण पावसामुळे ओले झाले होते. वेळ निघून जात होता. पाऊस थांबायचे नाव घेत नव्हता. यातच गावात स्मशानभूमी शेड नसल्यामुळे अंत्यसंस्कार कसे करावे व कुठे करायचे हा प्रश्न बलापुरे परिवारासमोर उभा ठाकला. शेवटी अंत्यसंस्कार स्मशानभूमीचे शेड नसल्यामुळे कचरा व्यवस्थापन शेडमध्ये करायचा निर्णय नातेवाईकांनी, गावकऱ्यांनी व बलापुरे परिवारांनी घेतला. मृत्यूनंतरही मृतदेहाला अवहेलना सोसावी लागत असल्याचे भयान वास्तव सध्या शिरपूर येथे दिसून आले. याकडे जनप्रतिनिधींनी लवकरात लवकर लक्ष देऊन स्मशानभूमी शेड, स्मशानभूमीकडे जाण्याचा पक्का रस्ता करून देण्याची मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. Mk digital news Maharashtra करिता शिवनी रसलापूर येथील प्रतिनिधी मिलिंद कडू.